मराठीचा आग्रह हा योग्य आहे, मात्र कायदा हातात घेणं चुकीचं आहे. मनसेच्या बँकांविरोधातील आंदोलनावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे विधान केलंय. कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई करणार असं फडणवीस यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्र्यांनी बँकांना मराठी वापरण्याचे आदेश द्यावेत, मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ही मागणी केली आहे.
Maharashtra मध्ये मराठीचा आग्रह करणं हे चुकीचं नाही. तो आग्रह कोणीही करू शकतं, केला तरी त्यात काही वावगं नाही. पण असा आग्रह करताना कायदा हाती घेणं चुकीचं आहे. कायदा जर हाती घेतला गेला तर कडक कारवाई केलीच जाईल.
अहो, आम्ही सांगितलं ना, आम्हाला कायदा हातात घ्यायची हौस नाही आहे, पण जर कायदा बँक पाळत नाही तर त्यांच्यावर पण कारवाई करा. आमचंही मुख्यमंत्र्यांना मानणं हेच आहे. आरबीआयचा रूल आहे की स्थानिक भाषेचा वापर झाला पाहिजे, तर त्या कायद्याचं बँकेने पालन करावं असे आदेश बँकांनाही मुख्यमंत्र्यांनी द्यावे, तीच आमची मागणी आहे.